पेट्रोल एकदम खत्म हो गया था और ये मिलने आया। एचपी का ये छोटू सा पेट्रोलियम कैप्सूल देख रहे हो, साइज दो उंगलियों से पकड़ा हुआ है, इतना छोटा। इसको बस पानी में डाल दो और फ्यूल टैंक फुल। ब्रांडिंग देखो, पूरा एचपी लिखा हुआ है, सील पैक। पहले टैंक में थोड़ा पानी डाल देते हैं, अब डालते हैं ये जादुई कैप्सूल। देख रहे हो, पानी गोल्डन हो गया, मतलब पेट्रोल बन गया भाई।
हा व्हिडिओ पाहिलात? या व्हिडिओत पेट्रोलच्या टाकीत पाणी आणि ही कॅप्सूल टाकल्यानंतर आपोआप पेट्रोल तयार होतं असं दाखवण्यात आलंय. पेट्रोल भरण्यासाठी आता पेट्रोल पंपावर जाण्याची गरज नाही असा दावा करण्यात आलाय. स्वस्तात ही कॅप्सूल असल्यानं सगळ्यांना परवडणार असल्याचा दावा करण्यात आलाय. पण खरंच ही पेट्रोल कॅप्सूल मार्केटमध्ये आली आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. एक कॅप्सूल पाण्याचं पेट्रोल, पेट्रोलसाठी पंपावर जाण्याची गरज नाही. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसला असेल. फक्त एक कॅप्सूल टाकल्यावर पूर्ण पेट्रोल टँक फुल होत असल्याचं या व्हिडिओत दाखवण्यात आलंय. विशेष म्हणजे पाण्यात पेट्रोल कॅप्सूल चालते का, हाच मोठा सवाल उपस्थित होतोय. आणि हे समीकरण जुळत असेल तर पेट्रोलच्या गाड्या वापरणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी पडताळणी सुरू केली. काही वेबसाईट्स पाहिल्या, काही मॅगझिनमध्ये बातम्या आल्या आहेत का हे देखील पाहिलं, पण कुठेही असं काही सापडलं नाही. याबाबत आम्ही एक्सपर्टकडून अधिक माहिती मिळवली.
हे व्हिडिओ एकदम फेक आहे. आजपर्यंत पेट्रोलियम इंडस्ट्रीमध्ये असं कुठलंही कॅप्सूल झालेलं नाही. पाणीतनं पेट्रोल कधी झालं असतं तर आम्हाला पंपावरती पावसाळ्या काळामध्ये एवढं त्रास झालंच नसतं. आम्ही सगळे ते पेट्रोल कॅप्सूल पेट्रोल टाकीमध्ये टाकून त्या पाणीचं रूपांतर केलं असतं. तर हा व्हिडिओ फेक आहे, याच्यावर विश्वास करू नाही.
त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. पेट्रोल कॅप्सूल मार्केटमध्ये आलेली नाही. पाण्यात पेट्रोल कॅप्सूल टाकून गाडी चालवणं अशक्य आहे. व्हायरल व्हिडिओतील पेट्रोल कॅप्सूल AI निर्मित आहे. पेट्रोल कॅप्सूलनं पेट्रोल गाडीत टाकणं शक्य नाही. हा व्हिडिओ AI निर्मित आहे. सध्या काहीही AIच्या माध्यमातून तयार केलं जातं. त्यामुळे पेट्रोलसाठी आता पेट्रोलची कॅप्सूल आल्याचं दाखवण्यात आलंय. मात्र आता एका कॅप्सूलनं पाण्याचं पेट्रोल होतं हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.